आज आलो आहोत आपण काटोल अ, तहसीलमध्ये, जिल्हा नागपूर. इथं मॅडमला मॅडमनी किट घेतलेली होती ई बायोट्रियमची आणि सरांनी सुद्धा म्हणजे फॅमिलीसाठी किट घेतली होती. त्यांना काय प्रॉब्लेम होतं तर ते तुम्हाला सांगतील. आधी आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. तर मॅडम नमस्कार, सर नमस्कार. तुमचं नाव सांगा.
माझं मयुरिशा सुनील मोहेकर.
ओके अ, मॅडम, अ, तुम्ही तुम्हाला म्हणजे नेमकं प्रॉब्लेम काय होतं? ई बायोट्रियम किट वापरण्याच्या आधी प्रॉब्लेम काय होतो?
मला बारा वर्षापासून मायग्रेन होता आणि ॲसिडिटीचा भयानक त्रास होता, पाठीचा पण त्रास होता मला.
ओके.
आणि जेव्हापासून बायोटोरियम
म्हणजे तुम्हाला जो ॲसिडिटीचा, मायग्रेनचा त्रास होता आणि अ, दुखण्याचा जो त्रास होता, तर त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टरकडे काय इलाज केले?
भरपूर इलाज केला मी, संग्रामबाग, भरपूर नागपूरमध्ये सगळी ट्रीटमेंट भरपूर केली बारा वर्षापासून, पण मला काहीच रिझल्ट नव्हता मिळाला.
म्हणजे जवळपास किती रुपये तुम्ही खर्च केले?
असेल तरी चार पाच लाख खर्च केला मला.
म्हणजे चार ते पाच लाख रुपये तुम्ही अ, आपल्या जे जे काही प्रॉब्लेम होते त्याच्यासाठी खर्च केले. ते खर्च करून सुद्धा तुम्हाला रिलीफ नाही भेटला, परंतु ई बायोट्रियम किट वापरत आता किती दिवस झालेले आहेत मॅडम वापरत आहात?
सहा महिने झाले मला आता भरपूर.
सहा महिने झालेले आहेत. सहा महिन्यामध्ये तुम्हाला काय वाटते, ई बायोट्रियम किटने तुम्हाला रिझल्ट मिळाले?
खूप मस्त, खूप छान रिझल्ट मिळाले. आता काहीच त्रास नाही मला. आणि गोळी वगैरे दवाखान्यात जायची औषध वगैरे सगळी बंद झाली आहे माझी.
ओके, म्हणजे आवश्यकता म्हणजे टोटली ई बायोट्रियम किट वापरून तुमचे गोळे औषधी बंद झालेले आहेत आणि सहा महिन्यामध्ये तुम्हाला जे काही ॲसिडिटीचं, मायग्रेनचं आणि जे काही बाकी त्रास होते ते टोटली तुम्हाला रिलीफ झालेले आहे. तर तुम्ही ई बायोट्रियम किट वापरून संतुष्ट आहात?
बिलकुल ओके.
म्हणजे ई बायोट्रियम किट सर्वांनी वापर केली पाहिजे?
बिलकुल हंड्रेड पर्सेंट बिलकुल करायलाच पाहिजे सगळ्यांनीच.
बरोबर. म्हणजे रिझल्ट छान आहेत आणि वरतून कसं आहे की ई बायोट्रियम जे किट आहे, ज्यांना जे व्यक्ती बिमार आहे ते पण यूज करू शकतात आणि जे व्यक्ती बिमार नाही, भविष्यात होणाऱ्या बिमारीपासून सुद्धा आपण वाचवण्यासाठी हे ई बायोट्रियम किटला वापर करू शकतो.
छान रिझल्ट यायचे.
तर धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम, तुम्ही ई बायोट्रियम.